नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली सोळा हजार एकशे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे अडीच हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आली आठ हजार नऊशे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर आहे चारशे, कमाल दर आहे सोळाशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे अकराशे वीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे. आवक आली नऊ हजार क्विंटल, किमान दर आहे दोनशे, कमाल दर आहे अकराशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे आठशे ऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कळवण. आवक आली तेरा हजार सातशे क्विंटल, किमान दर आहे अडीचशे, कमाल दर आहे सोळाशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे आठशे.